नमस्कार, आज आपण तांदळाचे फिंगर्स बनवूया आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपलं काही मिस नाही व्हायला पाहिजे. त्यासाठी मी हे राशनचे तांदूळ घेतले अर्धा किलो. 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेऊया. मी हे 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतले. आता आपल्याला हे पाणी घालायचे तांदळामध्ये, कारण आपल्याला हे 2 दिवस तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. तांदूळ बुडेपर्यंत एवढं पाणी घालायचं आहे. आता तिसऱ्या दिवशी बघू शकता तुम्ही, मी पाणी रोज बदलत होते त्याचं सकाळी. आता हे पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला पूर्ण. तुम्हाला हवं असले तुम्ही दुसरं पाणी घालूनसुद्धा काढू शकता. आता आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला हवं असले तुम्ही पिठाच्या चाळणीनं सुद्धा गाळून घेऊ शकता. एकदम बारीक करायचं आहे. आपण सगळे तांदूळ एक मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि हे पीठ आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे, झाकून ठेवलं रात्रभर. आता दुसऱ्या दिवशी सकाळी ते वरती पाणी आलं होतं ते काढून घेतलं मी कढईमध्ये, बघू शकता. आणि दुसरं पाणी घातलं, छान फेटून घेतलं. खूप पाणी नाही घालायचं, एक अर्धा कप पाणी घालायचं आणि छान फेटून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, मस्त आपलं पीठ तयार झालं. आता हे माझं पाऊण पातेलं पीठ आहे आणि मी त्याला एक पातेलं पाणी घालणार आहे. तुम्हाला दाखवते, पाऊण पातेलं पीठ आहे आणि एक पातेलं पाणी. माझे दोन्ही पातेले सारखेच आहे, त्यामुळं सारखंच प्रमाण आहे. पाऊण पातेल्याला एक कप फुल भरून पातेलं पाणी. आता मी गॅसवरती मोठं पातेलं ठेवलं, त्यामध्ये मी एक पातेलभर पाणी घातलं गरम करण्यासाठी. थोडंसं जास्ती घातलं, एक मग्गाभर, कारण आपल्याला गरज पडली तर उपयोगी येतं गरम पाणी करून ठेवलं तर. जेवढं मी गरम पाणी ठेवलं होतं एक मग, ते पाणी मी काढून घेतलं तेवढंच एक मगभर. आपल्याला गरज पडणार नाही, पण गरम पाणी ठेवायचं साईडला कधी पण. 2 चमचे पापडखार घातला, तुम्ही कमी घालू शकता थोडंसं. आणि 1.5 चमचा मीठ, आपले जे पोहे खायचे चमचे असते त्या चमच्यानं, आणि 2 चमचे जिरे. तुम्हाला जर व्हाईट फिंगर्स हवे असेल तर जिरे नाही घातले तरी चालते, तुमच्या आवडीनुसार. मला जिरे खूप आवडतात त्याच्यामुळे मी जिरे घातले आणि कलरही छान येते आणि चवीलाही छान लागतात. आता आपल्याला पाण्याला उकळी आली, गॅस कमी करायचा आणि हे पीठ आपल्याला थोडं थोडं घालत छान आपल्याला पीठ हटून घ्यायचं आहे. आधी मी लाटण्याच्या सहाय्याने छान एकसारखं हटून घेत आहे, कारण बिलकुल आपल्याला त्याच्यामध्ये गुठळी व्हायला नाही पाहिजे. आता हे पातेल्याला जे लागलं त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून मी ते पाणी घालणार आहे. सारखं हे आपल्याला घोटून घ्यायचं पीठ. पाणी घातलं थोडंसं. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल यूट्यूबवर. छान होतात हे फिंगर्स, मऊ असे खुसखुशीत.
जेवढं जास्त आपल्याला पीठ हटून घेता येईल तेवढं जास्त हटून घ्यायचं, कारण आपल्याला त्याच्यामध्ये गुठळी व्हायला नाही पाहिजे आणि खाली पण लागायला नाही पाहिजे, सारखं हलत राहायचं. छान घट्ट पीठ झालं आता आपलं, बघू शकता तुम्ही. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. थोडंसं 2 मिनटं झाकण ठेवायचं, पुन्हा झाकण काढून पुन्हा छान आपल्याला पीठ असं हटून घ्यायचं. आपण जसं गव्हाची कुरडईसाठी कसं चीक घट्ट बनवतो तसं आपल्यालाही घट्ट बनवायचं आहे. आणि थोडंसं झाकण ठेवायचं, पुन्हा काढायचं 2-2 मिनटाला. आपल्याला हे 15 ते 20 मिनटं छान मंद गॅसवरती पीठ शिजून घ्यायचं आहे. आणि पीठ शिजत आल्यानंतर कलर पण चेंज होते, छान पिवळा कलर येते. सारखं सगळ्या पातेल्याचं एकत्र करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. वल्ला कपडा झाकण ठेवणार आहे मी आणि वरतून पुन्हा प्लेट झाकण ठेवणार आहे, कारण वल्ल्या कपड्यामुळे वाफ वरती येत नाही आणि छान आपलं पीठ मधल्यामध्ये छान शिजल्या जातं. बघू शकता तुम्ही. आता मी सगळं बाजूचं पीठ घेतलं, कारण आपलं सगळं एकसारखं पीठ शिजलं गेलं पाहिजे. हे खूप महत्त्वाचं आहे, आपलं पीठ छान शिजलं तरच आपले फिंगर्स छान येणार. आता मी थोडंसं पाण्याचा हात लावून दाबून ठेवलं आणि कपडा झाकून ठेवला. आता मी याच्या हे बाजूला ठेवणार, थोडंसं हलवून घेणार आणि खाली तवा ठेवणार आणि तव्यावरती पातेलं ठेवणार. तर मस्त कलर आला आहे, बघू शकता तुम्ही. तर आपलं पीठ छान शिजलं आहे. तर थोडंसं मी आता अजून एकदा हटून घेणार एकसारखं. तुम्ही प्रवासातही नेऊ शकता किंवा खिचडीसोबतही छान लागते. आता आपण तवा ठेवूया गॅसवरती. मी तवा ठेवते. तवा आणि फुल गॅस केला, तवा गरम करून घेतला, नंतर मी कमी गॅस केला. आता आपल्याला हे पितळाचा सोऱ्या घेतला मी. हे पापडी प्लेट म्हणतात त्याला, ही पापडी प्लेट वापरायची आहे आपल्याला. आणि आपल्याला हे गरम गरम फिंगर्स पाडून घ्यायचे, झाकण ठेवायचं, हलक्या हाताने दाबायचं. तुम्हाला अजून एकदा दाखवते. शेवटपर्यंत आपलं पीठ गरम राहायला पाहिजे, म्हणजे गुठळ्या होत नाही आणि आपलं पीठही वाया जात. आणि अर्धा तास पूर्ण फिंगर्स पाडून झाले अर्ध्या तासानंतर हे असे पट्टे वेगळे वेगळे करायचे त्याचे. आणि तुकडे झाले तरी काही हरकत नाही, कारण आपल्याला शेवटी तुकडेच करायचे, एवढे लांब आपण तळू शकत नाही. हे 3-4 तास मी फॅनखाली सुकून घेतले आणि आता मी हे काय टोपल्यामध्ये उन्हामध्ये ठेवणार आहे. आता हे बघू शकता मी टोपल्यामध्ये उन्हात ठेवले आणि जे लांब लांब आहे त्याचे तुकडे केले. मस्त दुप्पट तिप्पट फुलतात. तुम्हाला तळून पण दाखवते, बघू शकता तुम्ही. कलरही छान आला आणि एकदम मस्त मऊ, खायला पण एकदम तोंडात विरघळणार आहे, खमंग आणि खुसखुशीत बघू शकता. तुम्ही रसासोबतही खाऊ शकता किंवा प्रवासातही नेऊ शकता. धन्यवाद.